एकतीस तारखेला सायंकाळी बुधवार नाक्यावर काही तरुणांमध्ये जुन्या भांडणाच्या कारणावरून फायरिंग करून एका तरुणाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत गोळी चुकून रस्त्यावर जाणाऱ्या युवतीला लागली होती. त्याच्यामध्ये ती युवती गंभीर जखमी असल्याने तिच्यावर सातारा हॉस्पिटलात उपचार चालू होते. सदर गुन्ह्याचा तपास करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक संदीप पाटील साहेब, ॲडिशनल एस पी श्री विजय पवार साहेब यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, शाहूपुरी पोलीस स्टेशन व सातारा शहर पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या. सदरच्या गुन्ह्यामुळे सातारा शहरात व परिसरामध्ये थोडंसं भयभीत वातावरण झालं होतं का दिवसा गोळीबार रस्त्यावर झाल्यामुळे लोकांच्यामध्ये थोडीशी भीतीचं वातावरण झालं. सदरच्या गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा दोन कॉलेजमधील मुलांमध्ये जुन्या भांडणाच्या कारण झाल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने यातील फिर्यादी अतिक शेख व ऋषभ जाधव यांचं कॉलेजपासून काही वैयक्तिक कारणावरून भांडण चालू होतं. त्या भांडणामुळे त्यांच्यामध्ये क्रॉस गुन्हे सुद्धा शाहूपुरी व सातारा शहरात दाखल आहे. तर त्याच्यातूनच हा गुन्हा घडल्याचे निष्पन्न झाल्याने P S I Zarad, P S I Gavasne व एल सी बीचा स्टाफ अशा दोन तीन टीम करून तिन्ही आरोपींचा त्याच्यामध्ये शोध घेत होतो. काल सायंकाळी यातील मुख्य जो आरोपी आहे ऋषभ जाधव याची माहिती मिळाली का तो त्याच्या नातेवाईकांकडे कोल्हापूर येथे गेल्याची शक्यता असल्याने पी एस I Zarad व एक टीम त्यांना शोधण्यासाठी कोल्हापूर येथे गेली. त्या ठिकाणी त्यांना तो पहाटेच्या वेळेस नातेवाईकांच्या घरी जात असताना मिळून आल्याने त्याला आपण ताब्यात घेऊन आणलेला आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा जुन्या भांडणाच्या रागातून केल्याचे कबूल केलेला आहे व त्यातील त्याचे जे दोन साथीदार होते त्यांचेही त्यांनी नावं निष्पन्न केले, त्यांनाही आपण अटक लवकरच करत आहोत.
गुन्हा घडल्यानंतर ना तो कुठं कुठं?
त्या दोन साथीदारांचा रोल काय गुन्ह्यात?
रोल म्हणजे आता फक्त बरोबरच आहे ते.
बरोबर.
आणि वेपन
वेपन जे आहे तर हा मेन आरोपी आहे ऋषभ जाधव यांनी फायर केलेले आहे, त्याच्याकडेच आहे ते.
मिळाल तुम्हाला?
अजून नाही, आता आम्ही चौकशी, आता त्याला अटक केली तर ते रिकव्हरी करणार आम्ही पंचनामा वगैरे करून त्याच्यामध्ये तपास करू. पुराव्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी लागतात त्या त्या कराव्या लागतील त्या.
सर, त्याचा इंटेन्स काय होता म्हणजे?
जुन्या भांडणाचं कारण हाच होता, बाकी काही नाही.
फक्त बाकी काही
एकमेकांचे जे वाद होते, एकमेकांना दोन तीन गुन्हे क्रॉस दाखल त्यातूनच त्यांनी केले.
नाही. पिस्तूल.
ह्यातला जो आरोपी आहे त्याच्यावरती ह्या भांडणाव्यतिरिक्त दुसऱ्या काय गुन्हे आहेत का?
एक गुन्हा आहे त्याच्यावर मारामारीचा, हे भांडणाचा, मारामारीचा एक आर्म ऍक्टचा दोन गुन्हे, तलवार एक होते
कसला आहे? हे भांडण सोडून तो कुठं
तो साताराचाच आहे.
तलवार बाळगली म्हणून काय
हम्म
प्रकार एकच आहे का दोन वेगवेगळे?
वेगवेगळे.